नमस्कार मित्रांनो, mangeshsawant official चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज असा मुमेंट झाला आहे की माझ्या खास व्यक्तीने, प्रिय व्यक्तीने मला एक गिफ्ट हॅम्पर पाठवलेलं आहे. तर हे मी पहिल्यांदा माझ्या घरातून शूट करत आहे. ॲक्च्युली मी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती ही गोष्ट, म्हणून मी शूट करतोय. तर आता आपण हे खोलायला जात आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ह्या या कंपनीचं नाव इथे लिहिलेलं आहे, गेस्ट ऑफ it म्हणून नाव आहे. सो हा बॉक्स आहे असा काही. तर मग हे आता आपण ओपन करूया. तर मग मित्रांनो, आता तुम्ही यामध्ये पाहू शकता या मोठ्या बॉक्समध्ये हे तीन छोटे बॉक्सेस आहेत. एक आहे हा टोमॅटो आहे, तुळस आहे आणि हा ग्लोरी, मॉर्निंग ग्लोरी म्हणून या फुलाला बोलतात. तर अशा प्रकारे हे तीन बॉक्सेस आहेत. सो तर मग आपण हा मित्रांनो पहिला बॉक्स आता ओपन करूया आपण. तर ह्या दोन बॉक्सेसला बाजूला ठेवू. ह्यामध्ये आपण बघू शकतो की हे असा बॉक्स ओपन केल्यानंतर ह्या एक बुकलेट आहे यात, आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला बिया बघू शकता तुम्ही. हा छोटा पॅक आहे ना, ह्याच्यामध्ये बिया आहेत टोमॅटोच्या. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला मातीसुद्धा मिळते, रेड सॉईल म्हणतात त्याला, लाल माती आहे, ऑर्गॅनिक माती आहे. त्याचबरोबर आपल्याला पॉटसुद्धा देतात, म्हणजे कुंडी आहे एक, ती पण ऑर्गॅनिक आहे, तुम्ही बघू शकता कुंडी आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ना शेणसुद्धा दिलेलं आहे, शेणाचं म्हणजे खत आहे ह्यात छोटंसं, आणि हे कुंडीचं आहे झाकण आहे. आणि ह्या बॉक्समध्ये अजून आणखी आपल्याला बघायला मिळेल ते हे एक ट्रे आहे, प्लास्टिक ट्रे आहे, जो कसं आहे माहिती आहे, हा ह्यावरती ठेवायचं आपल्याला. त्याचबरोबर ह्यात माती आहे, ही माती आपण ह्यात घालायची आणि ह्यात बिया आहेत, ह्या बिया आपण थोड्या यावरती स्प्रिंकल करायच्या. जसं आपण बोलतो की थोड्या थोड्या आपण आतमध्ये टाकल्या आणि हे करू शकतो. त्याचबरोबर जर समजा कोणाला माहीत नाही आहे प्लांटेशन कसं करायचं, तर ह्या कंपनीनं एक मस्त काम केलेलं आहे. ह्यासोबत हे बुकलेट आहे, मोठं बुकलेट हे मिळतं, म्हणजे पूर्ण डिस्क्रिप्शन आहे ते यामध्ये आपण वाचून वगैरे करू शकतो. त्याचबरोबर कंपनीने अजून एक चांगलं काम केलेलं आहे, ह्या बॉक्सेस, प्रत्येक बॉक्सेसच्या मागे ना तुम्हाला क्यू आर कोड दिसत असेल. हा क्यू आर कोड जर आपण स्कॅन केला ना तर यूट्यूबवरती याची व्हिडिओ आपल्याला मिळेल की कसं प्लांटेशन केलं जातं. तर तुम्हाला हा म्हणजे मला खूप भारी प्रोडक्ट वाटलेला आहे. ह्या पूर्ण थ्री इन वनचा कॉम्बो येतो आपल्याला. तर ह्या थ्री इन वनमध्ये ना आपल्याला एक एक तुम्हाला मी जसं सांगितलं, जसं तुळस आहे, मॉर्निंग ग्लोरी आहे, तर हे जर कोणाला बाय करायचं असेल म्हणजे घ्यायचं असेल तर मग मी तुम्हाला स्क्रीनवरती बघा तुम्हाला ॲड्रेस दिसत असेल, Online ShopyNX म्हणून मालाडला शॉप आहे, प्लस त्यांचा नंबरसुद्धा तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून तुम्हाला ऑनलाईनसुद्धा घरी ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला माझी ही पहिली व्हिडिओ घरातून शूट करताना कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.